नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज मी व्हिडिओ घेऊन आले साध्या शिलाई मशीनवर आपण फॉल कसा लावायचा साडीला, तर तीच व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. ह्या आधीसुद्धा मी साडीचा फॉल पिको कसा करतात पिकोच्या मशीनवर ही व्हिडिओसुद्धा अपलोड केलेली आहे. तर तिला तुम्ही छान प्रतिसाद दिला होता. तर आशा करते ह्या व्हिडिओला सुद्धा खूप छान प्रेम द्याल तुम्ही. तर आपण हीच व्हिडिओ पाहणार आहोत. आणि ती पहिली मी साडीच्या फॉल पिकोची व्हिडिओ पाहिली नसेल आपल्यापैकी कोणी तर ती जाऊन पहा. म्हणजे ती पिको आणि फॉलच्या मशीनवर दाखवले मी कसा फॉल लावते ती. तर आज आपण पाहणार आहोत साध्या शिलाई मशीनवर साडीला फॉल कसा लावायचा आणि पिको न करता म्हणजे पदर कसा शिवायचा ते दाखवणार आहे. म्हणजे त्याला कशी शिलाई मारायची बारीक तेही दाखवणार आहे. आणि साडीचा कोच कसा काढायचा, कोच म्हणजे साडी आपण सरळ कट कशी करायची, ती सरळ कट न होता क्रॉस जाते आणि मग आपण जेव्हा पदर हे करतो, लावतो, पिनअप करतो तेव्हा एका साईडने लटकतो, तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर ह्या साडीला फॉल लावायचा आहे. तर फॉल कसा लावायचा तर त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते कोच कसा काढायचा, म्हणजे जे साडी सरळ कट कशी करायची आणि त्याचा जो क्रॉस पदर जातो तो कसा काढायचा तेही दाखवणार आहे. तर पहिले आपण ते पाहूयात. हे पहा, ह्या साडीला मी पिको केलेला होता, फॉल लावलेला नव्हता. तर आता हे मी सरळ कट कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, जिथून मी हे बघा थोडासा एक कट मारला होता, म्हणजे आता तुम्हाला दाखवते मी कट मारून. हे बघा थोडासा कट मारलाय. तर आता हा कट मारलाय तर उभा धागा आपल्याला बघायचा आहे. हा बघा उभा धागा आहे, तर हा उभा धागा खेचायचा आहे. हे बघा, तर ही लाईन दिसत असेल तुम्हाला, तर हीच लाईन स्ट्रेट फूटपर्यंत जाईल. आता धागा आपण खेचत खेचत गेल्यावर तर त्याच लाईनने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, तर हे बघा ह्याच लाईनने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा एकदम सरळ साडी कट होते कितीही क्रॉस असले तरी. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही किती क्रॉस आहे, अजिबात ताणत नाही आहे. हे बघा एकदम सरळ आहे. तर असंच फूटपर्यंत शेवटपर्यंत कट करत जायचं आहे आणि धागा खेचायचा आहे. तर आता इथे कट मारला, इथला धागा खेचायचा. हे बघा, तर असंच फूटपर्यंत कट करत जायचं आहे. तर हे पहा, हा इतका कोच निघालेला आहे. हे बघा, ह्या साईडने इतका रुंद निघालाय, ह्या साईडने एवढंच निघालंय. तर असा कोच निघतो. तर आता एका दुसऱ्या साडीवर सुद्धा दाखवते एकदम सरळ कट कसा करायचा. हे बघा, त्यात नसेल दिसलं तर ह्यात दाखवते.
हे बघा, तर इथे सुद्धा हे बघा ही बॉर्डर आहे. हे बघा, इथे ही शिलाई म्हणजे धागे धागे जिथे ब्लाऊज अटॅच असतो किंवा काय असतं, दुसरी साडी अटॅच असते, तर एकदम असे बारीक बारीक छिद्र असतात, त्याच्यावरच मी आता कट मारते इथून. हे बघा, ही बॉर्डर आहे, तर इथे एक कट मारला. हे बघा, इथे एक कट मारला, तर इथलाच एक धागा आपल्याला आडवा खेचायचा, आडवा धागा नाही खेचायचा, जो उभा असतो उभ्या लाईनचा. हे बघा, तर उभा धागा खेचून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी आता हा धागा खेचून घेते. हे बघा, हे पहा, तर आता हे बघा, जिथून धागा खेचला गेलाय तिथूनच आपल्याला साडी कट करत जायचं आहे. एकदम स्ट्रेट आणि एकदम सरळ साडी आपली कट होते. तर आता जिथून आपण धागा खेचलाय त्याच लाईनवरून आपल्याला साडी पूर्ण कट करून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा, हे दिसत असेल. हे बघा, धागा खेचून दाखवते म्हणजे कळेल, कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसत नसलं तर. हे बघा, जिथून हा धागा खेचला गेलाय तिथून मी साडी कट करून घेते. हे बघा, हे बघा, तर आता इथून मी ही साडी कट करून घेतलेली आहे पूर्ण. एकदम तुमचा पिको अजिबात वाकडा तिकडा होणार नाही, एकदम सरळ पिको होईल. आणि इथले जर धागे नाही निघाले तर एक धागा थोडासा कट मारून पुन्हा एकदा धागा ओढून घ्यायचा आहे. तर हे पहा, कटिंग झालेलं आहे आणि हे बघा किती साडी एकदम सरळ आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, अजिबात वेडी वाकडी नाही आहे. तर ही पहा साडी, तर साडीचा हे बघा, तर हा पिकोचा म्हणजे पिको न करता इथे आपण सरळ शिलाई मारून घ्यायची आहे म्हणजे पदराला. तर पदराला म्हणजे लेस आहे, तर आपण जी नेसायची साईड असते त्या साईडला हे बघा, तर मी अशी घेतली आहे साडी. हे बघा, आणि बारीक फोल्ड करायचा आहे, एकदम बारीक. हे बघा, पाव इंचापेक्षा सुद्धा कमी. डबल एक पहिला फोल्ड मारला, पुन्हा एक डबल फोल्ड मारायचा आहे आणि अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर धागा मॅचिंग लावलेला आहे मी, तुम्ही सुद्धा धागा मॅचिंगच वापरा. तर ही बघा, पाव इंचापेक्षा कमी घ्यायचं आहे, सिंगल फोल्ड करून पुन्हा डबल फोल्ड करायचा आहे आणि अशी एकदम स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई ठेवताना एकदम मोठी ठेवायची नाही आहे आणि खूप घट्टही ठेवायची नाही आहे, 2-2.5 नंबरवर शिलाई ठेवायची आहे.
तर हे पहा, इथे टोकाला आल्यावर डबल शिलाई मारायची आहे, म्हणजे आपली शिलाई निघणार नाही आहे. हे बघा, जो साडीचा म्हणजे हे बघा स्कर्ट एरिया आहे, म्हणजे जो आपण नेसतो, वेअर करतो, फॉल लावतो तो एरिया आहे, त्याचा एवढा स्पेस सोडायचा आहे. म्हणजे हे बघा, हा इतका आणि हा एवढा, हे बघा इथपर्यंत मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत. तर मी ही शिलाई करून घेतले स्ट्रेट, एक म्हणजे थोडासा फोल्ड करून पाव इंच, हे बघा पाहू शकता तुम्ही, पाव इंच फोल्ड करून शिलाई मारून घेतले. कारण इथे लेस असल्यावर काय होतं, हे बघा, हे जेव्हा साडीला लेस लावून देतात तेव्हा हे बघा हे असं ह्या साईडला फोल्ड असतं, हे बघा ह्या साईडला फोल्ड असतं. तर आता मी इथे एक कट मारला आहे, हे बघा हा कट मारला आहे. तर आता फॉल लावताना मी हे आतल्या साईडला असं फोल्ड करून घेईन आणि मग वरून फॉल लावेन. तर त्यासाठी हे मी फोल्ड करून घेतलेलं आहे. तर आता फॉल हा बघा, हा फॉल घेतला आहे मी. तुम्हाला धुवून लावायचा असेल तर धुवूनही लावू शकता. तर फॉल परफेक्ट मॅचिंग नाही मिळाला, दोनदा चेंज करून आणलं पण परफेक्ट मॅचिंग मिळालंच नाही. तर हा बघा फॉल मी आता असाच घेतला आहे. तर फॉलला इथे फोल्ड करायचं आहे थोडंसं, हे बघा अर्धा इंच किंवा पाव इंच, हे बघा हा असा फोल्ड केला आहे. तर आता मी हा लावायला सुरुवात करते. तर साडी उलटी ठेवले, ही बघा साडी उलटी ठेवले, म्हणजे ही लेस आहे ती खालच्या साईडला आहे आणि ही बघा साडी उलटी ठेवले, फॉल सरळ आहे. तर आता मी हे बघा हे जे कापड हे बघा हे थोडंसं फोल्ड करून घेतलंय मी, इकडूनच शिलाई मारत फोल्ड करून घेतलंय हे बघा. तर आता हा फॉल ठेवते इथे, कारण इकडे लेस नाही आहे म्हणून ते कापड थोडं फोल्ड केलंय. तर फॉल ठेवून द्यायचा आहे असा वरती आणि थोडीशी डबल शिलाई मारून घ्यायची आहे सुरुवातीला, कारण निघते नाही तर निघेल. तर हे बघा पाहू शकता तुम्ही, हे बघा तर बरोबर साडीच्या लेवलला फॉल ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे सरळ. तर हे पहा इथे लेस आहे आणि हे बघा तर जिथे साडीला लेस लावून दिली होती तिथे ह्या साईडला फोल्ड केलेलं होतं. तर आता मी फॉल लावताना हे बघा थोडंसं कट मारलं इथे साडीच्या काटाला, हे बघा किनारीला कट मारला आणि हा आता आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा म्हणजे साडीला फिनिशिंगसुद्धा येईल आणि फॉलसुद्धा, हे बघा हे मी एक कट मारला, नाहीतर असा होता उलटा फोल्ड होता, म्हणजे आतल्या साईडने फोल्ड होता. तर हे बघा, हे मी आता ह्या साईडला फोल्ड करून घेते आणि वरून एकदम साडीची किनार आणि फॉलची किनार, हे बघा अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी लेसपर्यंत आले. हे बघा, हे आतल्या साईडला ढकलायचं आहे फॉलच्या. हे बघा, तर हे पाहू शकता, हे बघा किती सुंदर आलेली आहे. हे बघा टीप, हे बघा एकदम कडेकडेने मारून घ्यायची आहे, जी साडीची किनार आणि फॉलची किनार. हे बघा, तर आता लेसपर्यंत आले. तर आता लेसच्या सुद्धा एकदम कडेने मारायचे आहे, फॉलची किनार आणि लेसची किनार. बघा, तर मी शिलाई हे बघा इथून मारते, ह्या किनारीवरूनच मारते, इतक्या वरून मारायची नाही आहे. इतक्या वरून शिलाई मारली तर हे नंतर असं ओपन होईल, एकदम कडेकडेने मारायची आहे. तर हे पहा, ही साडीला लेस लावले तर त्याला फिनिशिंग अजिबातच नव्हती. हे बघा टाके किती लूज आहेत, हे बघा. तर आता मी मॅचिंगच धागा घेतलेला आहे, पण हे बघा ही पहिली शिलाई जी हा बघा फॉल लावला नाही इथे. तर ही बघा किती फिनिशिंग खराब आहे, म्हणजे लेस लावली नाही व्यवस्थित आणि टाकेसुद्धा खूप हे बघा खूपच लूज आहे ते बघा. तर आता ते मी नंतर काढेन, हा फॉल अटॅच झाला की. हे बघा खूप टाके लूज आहेत, हे बघा 5 नंबरपेक्षा सुद्धा मोठी शिलाई मारलेली आहे लेस लावायला. हे बघा, तर खूप खराब दिसते ती, तर ते मी नंतर काढेन. तर ही पहा फॉल संपत आलेली आहे लावून. तर हे बघा आता इथे शेवटी पुन्हा एकदा फोल्ड करायचं आहे. हे बघा थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे फॉलला. हे बघा एक फोल्ड करायचा आहे, अर्धा इंच पाव इंचापेक्षा जास्त किंवा अर्धा इंच. तर आता इथे आल्यावर एकदम कडेकडेने तर आता हे फॉल लॉक करून घ्यायचं आहे 2-3 शिलाई मारून. तर याच पद्धतीने दुसऱ्या प्लेन साड्यांना सुद्धा तुम्ही असाच फॉल लावू शकता. तर हे पाहू शकता, हे बघा अजिबात दिसत नाही आहे टाके, खूप मोठे टाके घ्यायचे नाही आहेत शिलाईचे. हे बघा, तर एकदम छान फॉल लावलेला आहे. तर आता ह्याला हात शिलाई कशी करायची ते सुद्धा दाखवते.
फॉल अटॅच झालेला आहे, म्हणजे पूर्ण लावून झालेला आहे. फक्त आता हातशिलाई करायची दाखवते तुम्हाला कशी. पण खूप वेळाने फॉल म्हणजे हातशिलाई करायची असेल तर अशी घडी करून ठेवायची, म्हणजे फॉल चुरगळत नाही आणि हातशिलाई करायला सोपी जाते. हे बघा, अजिबात फॉल चुरगळलेला नाही आहे, कारण मी थोडा वेळ थांबली होती. हे बघा, तर आता आपण ह्याची हातशिलाई पाहूया. आणि मी हा मशीनच्या पाटावरच लावते, फॉलला हातशिलाई करणार आहे. वरती छोटासा टेबल ठेवला आहे, कारण हे वॉलपेपर अटॅच केलं आहे मशीनच्या पाटाला, त्याच्यामुळे सुई ना हे होते, पटकन बाहेर हे होत नाही, म्हणजे ह्याला छिद्र पडतात बारीक बारीक, म्हणून मी हे ठेवलं आहे. आणि खूप ह्या पद्धती मशीनच्या पाटावर फॉल लावायला खूप सोपा जातो आणि एकदम फास्ट होतं काम. तर मी माझी पद्धत दाखवते फॉल लावण्याची. मी सरळ साईडनेच फॉल लावते, म्हणजे ह्या साईडनेच फॉल टाके टाकणार आहे हातशिलाईचे. हे बघा, तर इथे आता तुम्हाला ह्या साईडने लावायला सोपं जात असेल तर तुम्ही ह्या उलट्या साईडने सुद्धा लावू शकता याच पद्धतीने, पण मला आता ती सोपी वाटते पद्धत. मागच्या व्हिडिओमध्ये पण असाच दाखवला आहे मी फॉल लावून, म्हणजे ह्याच पद्धतीने. तर हे बघा, मी वरूनच लावते, म्हणजे वरून लावल्यावर टाके आपल्याला हवे तेवढे बारीक येतात. तर हे बघा, फॉल इथे हे बघा इथून अटॅच झालेला आहे. तर हे बघा, मी इथे एक टाचणी लावून घेतले, म्हणजे फॉल मागे पुढे होणार नाही. सुईत धागा ओवून घ्यायचा आहे. खूप जास्त लांब तुम्हाला सवय नसेल तर खूप लांब घ्यायचा नाही आहे, थोडा थोडा घेतला तरी चालेल. डबल धागा ओवून घेतलाय सुईत, हे बघा डबल घेतलाय आणि गाठ मारले. तर आता आपण टाके टाकायला सुरुवात करूया. तर हे बघा, सुरुवात करताना मी इथून करणार आहे. हे बघा, तर छोटे छोटे टाके टाकायचे आहेत. तर वरून टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे, म्हणजे टाके आपल्याला जितके बारीक हवे तितके टाकता येतात, त्यामुळे मी वरून फॉल लावते. आणि आता साध्या मशीनवरचा तुम्हाला फॉल दाखवलेला आहे कसा लावायचा तो. हे बघा, टाके दिसत सुद्धा नाहीत, इतके बारीक टाके येतात म्हणजे. आणि उलट्या साईडने फॉल लावला की काय होतं, टाके खूप मोठे सुद्धा येतात, ज्यांना सवय नाही त्यांचे टाके खूप मोठे मोठे येतात. आणि वरच्या साईडने लावल्यामुळे जितके बारीक टाके हवेत तितके टाके बारीक येतात, म्हणजे आपल्याला टाकता येतात. आणि हे बघा, आता इथे इथून टाकायला सुरुवात केली तर इथे मी बोट ठेवते, म्हणजे गाठ बसत नाही धाग्याला, अजिबात गाठ बसत नाही. तर आता इथे कॉर्नर आलाय फॉलचा, तर इथे 2-3 टाके मारते मी, म्हणजे धागा तुटणार नाही किंवा तुटला तरी पुढचा फॉल निघणार नाही. हे बघा, तर हे पहा, तर आता तुमच्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल की मला फॉलची म्हणजे टाके टाकायला कसे समजतात सरळ रेषेमध्ये. तर हे पहा, म्हणजे हे बघा, ही फॉलची जी किनार आहे, म्हणजे हे बघा ही जी किनार आहे फॉलची, तर ह्याच किनारीच्या ह्याने मी फॉल लावते. तर इथे हे बघा बोटाने असं केलं ना, हे बघा असं केलं ना की आपल्याला त्याची गाईडलाईन कळते इथून. तर त्याच गाईडलाईनने मी फॉल लावत लावत पुढे पुढे जाते. तर हे बघा मी असं बोटाने करते असं की मला समजतं की इथे म्हणजे फॉलची ती किनार आहे. तर त्या किनारीच्या बाजूबाजूने म्हणजे हाताला आपल्या बोटाला स्पर्शाने समजतं की इथे जाड किनार आहे फॉलची. तर त्याचप्रमाणे मी टाके टाकत जाते. तर हे बघा, आणि वरून टाकल्यामुळे खूप बारीक टाके येतात आणि मी हे बघा खूप सारे 7-8 टाके एकाच वेळेला टाकून घेते आणि मग धागा खेचते. म्हणजे एकदाच धागा खेचत नाही, म्हणजे प्रत्येक टाक्याला धागा खेचत नाही. आता एवढे 7-8 टाके टाकून झाल्यावर इथे बोट ठेवायचं आहे दुसऱ्या हाताचं आपलं, हे बघा, आणि असा धागा खेचून घ्यायचा आहे. म्हणजे हे बघा आता मी असाच खेचला तर इथे नक्कीच गाठ बसणार. तर इथे बोट ठेवायचं आहे आणि धागा खेचायचा आहे, म्हणजे आपली गाठ अजिबात बसत नाही आहे. हे बघा, तर आता तुम्हाला ह्या साईडने सुद्धा दाखवते. हे बघा एका लाईनमध्येच टाके आलेत. आता फॉल वेगळा आहे थोडासा, त्यामुळे तुम्हाला दिसतील सुद्धा. हे बघा, हे बघा फॉलच्या कडेनेच टाके आलेले आहेत जरी वरून टाकलं तरी. तर हे पहा, हे बघा सरळ रेषेत आलेले आहेत टाके. तर इथे माझा धागा संपला. इथे धागा संपल्यावर गाठ मारायची आहे. म्हणजे हा पहिला धागा थोडासा सोडून हे बघा दुसऱ्या धाग्याची अशी दोन्ही मिळून गाठ मारून घ्यायची आहे धागा संपल्यावर. हे बघा, तर मी इथे गाठ मारले आणि हे बघा टाके पाहू शकता तुम्ही, वरून शिलाई टाकले तरीसुद्धा एका रेषेतच आलेले आहेत. तर हे बघा ह्या लाईनने मी जाते, म्हणजे बोटाच्या साहाय्याने असं. तर तसेच टाके टाकून घ्यायचे आहेत पूर्ण ह्याला फॉलला. आणि एक एक टाका ओढत बसण्यापेक्षा 5-5 6-6 टाके एकाच वेळेला टाकून घ्यायचे आहेत. आणि ओढताना मात्र बोट ठेवायचं धागा खेचायच्या टायमाला, असं इथं बोट ठेवायचं. तर आणि टाका टाकताना सुद्धा हे बघा इथून ह्या आता इथे टाका आहे, हा बघा इथे टाका आहे, तर इथून सुरुवात न करता पुढून सुरुवात करायची टाका टाकायला, नाहीतर मग धागा एकमेकांमध्ये गुंततो आणि मग पुन्हा गाठ बसते.
तर हे बघा, आता इथे मला धागा खेचायचा आहे, तर हा बघा धागा खेचायचा आहे, तर मी इथे बोट ठेवते आणि मगच धागा, हा बघा मगच धागा ओढते आणि 8-8 10-10 टाके एकाच वेळेला टाकून होतात. हे बघा, तर जवळजवळ फॉल लागत आलेला आहे. तर खूप कमी वेळेमध्ये फॉल लावून होतो अशा पद्धतीने. आणि मशीनच्या पाटावर ताट घ्यायची कटकट नाही, पाट घ्यायची कटकट नाही. तर हे पहा, थोड्या थोड्या अंतरावर म्हणजे आता इथून इथपर्यंत टाके टाकून झाल्यावर हे बघा ह्या टाक्यावर 2-3 टाके टाकायचे आहेत, म्हणजे फॉल आपला निघणार नाही, म्हणजे निघायला मागे तरी पुढचा निघणार नाही, त्यासाठी इथे थोडंसं लॉक करून घ्यायचं आहे थोड्या थोड्या अंतरावर. तर इथे हे बघा तुम्ही पाहू शकता, आता इथे प्लेन साडी आले, म्हणजे लेस इथे संपली. हे बघा प्लेन साडी आले. तर इथे टाके तुम्हाला हे बघा कॅमेऱ्यात दिसतात की नाही माहिती नाही, पण हे बघा अगदी पाहिजे तसे छोटे टाके आणि खूप सुंदर येतात वरून टाकल्यामुळे. हे बघा एकदम छान आलेत. तर खूप फास्ट काम होतं. तर हे पहा, इथे कॉर्नर आलेला आहे फॉलचा. तर इथे 2-3 कॉर्नरला 2-3 टाके टाकायचे आहेत. हे बघा असे कॉर्नरला 2-4 टाके टाकून घ्यायचे आहेत आणि मग आडवे टाके टाकायला सुरुवात करायची आहे. हे बघा, तर आता इथे गाठ बसू नये म्हणून मी बोट ठेवते धाग्यावर आणि मगच धागा खेचते. तर आपला फॉल संपलेला आहे लावून, जवळजवळ झालेच टाके. तर हे पहा, हे बघा टाके एका रेषेत आलेले आहेत. हे बघा पाहू शकता तुम्ही, फॉल इथे संपलेला आहे. हे बघा एका रेषेत आलेले आहेत सगळे टाके, पूर्ण साडी पाहू शकता तुम्ही. हे बघा कुठेच इकडे तिकडे झालेला नाही आहे टाका. हे बघा, आणि वरूनही पाहू शकता. हे बघा प्लेन साडीवर दाखवते. हे बघा, तर आपल्याला पाहिजे तितके छोटे बारीक टाके आलेले आहेत आणि फॉल एकदम सुंदर लागलेला आहे. आणि तेही साध्या शिलाई मशीनवर फॉल कसा लावायचा ते दाखवलेलं आहे. आणि म्हणजे तुम्ही पिकोची जरी मशीन नसली फॉल पिकोची, तरी साध्या शिलाई मशीनवर सुद्धा तुम्ही साडीला फॉल सहज लावू शकताय आणि 50-60 रुपये वाचवू शकताय, म्हणजे घर बसल्या बसल्या. तर तुमच्याकडे किती फॉल पिकोचे पैसे आहेत, म्हणजे फॉल आणि पिकोसाठी किती घेतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्याकडे 60 रुपये आहेत, म्हणजे माझा फॉल लावून मी 60 रुपये घेते. तर तुमच्याकडे किती घेतात तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.